फोटो घेणार आहे.
जयूताई, जयू,
लावायचा आहे तो. जयूताई ये ना.
जयूताई, तिला तिला हात दे जयू.
कल्पू सापडलं. चप्पल कशाला घातले?
माझे माझे जुने दिवस आठवले. आम्ही पूर्वी अगदी रात्र रात्रभर मंगळागौर जागवायचो किंवा गणपतीच्या आधी हरतालका जागवायचो. आणि ते तेव्हा आता आम्ही एवढे खेळ खेळू शकत नाही, पण तेव्हा आम्ही बसफुगडीपासून सगळं घालायचो, गाठोडं घालायचो.
वा वा,
<laughs> आता आता एवढं नाही करू शकत, पण चिम्मा आणि अ, खेळायला मजा येते, फुगडी खेळायला मजा येते खूप. आणि आणि कसं असतं माहिती ना, हे नुसते खेळ नाहीत, हे तुम्हाला कंप्लीट शारीरिक एक्सरसाइज पण आहे. म्हणजे आता उगाचच आपण फालतू जिमला वगैरे जाऊन पैसे घालतो ना, त्याच्यापेक्षा हे त्याच्यापेक्षा छान शरीराला तुमच्या व्यायाम देणारे प्रकार आहेत
नैसर्गिक.
अ, शर्मिलाताई, पूर्वीच्या काळी पूर्वीच्या काळी बायकांना मनोरंजनाचं साधन नव्हतं.
आणि परत मजा. मी तेच बोलली की तेव्हा टीव्ही पण नव्हता आणि बायका कायम मूल आणि चूल ह्याच्यात बिझी असायच्या. त्यामुळे श्रावण चालू झाला की मग बायका एक एक काहीतरी सणाच्या निमित्ताने सगळ्या बाहेर यायच्या, एकत्र यायच्या. म्हणजे तुम्ही पूर्वी जर बघितलं असेल तर फराळ पण एकत्र करायचे, की सोसायटीच्या हॉलमध्ये सगळ्या बायका जमून फराळ करायच्या.
बरोबर.
म्हणजे मला आठवतंय की सगळ्या बायका चकली असेल, चिवडा असेल, सगळ्या बसून करायच्या. सो ती गंमत आता गेली आहे, पण ती गंमत ह्यांनी दोघींनी परत आज आणले आजच्या दिवशी, म्हणून मी यांचं दोघींचं खरंच कौतुक करेन.
मॅडम, तुम्ही काय सांगणार आज? अ, तुमची एक मैत्रीण समजा तुमच्या आले तर तुम्हाला काय वाटतं आज?
नाही, पहिले तर शर्मिलाचेच म्हणेन मी, कारण माझी खूप जवळची मैत्रीण आहे ती. ती नेहमी आम्हाला कौतुकाने, अ, आमच्या आम्ही जे काही प्रोग्राम करतो त्यासाठी ती उत्साहाने येते. आणि मला असं वाटतं मराठी बाणा साहेबांनीच जपलाय, तर त्याच्यामुळे पुढे आम्हाला ही, अ, आणि मला असं वाटतं की संस्कृती पुढे न्यायला पाहिजे, कारण आत्ताचं पुढची पिढी हे कुठपर्यंत नेईल माहीत नाही. तर आमच्या पिढीपासून आम्ही असं ठरवतोय की ज्या ज्या आपली संस्कृती आहेत थोड्या थोडक्या का होईना, आपण बर्थडे सेलिब्रेट करतो, डिस्कोला जातो आणि आता क्रिसमस करतो, त्यापेक्षा
क्रिसमस करतो, दुसऱ्याचे सण करतो, त्याच्यापेक्षा आपले
तो आपले सण केले चांगले.
त्याच्यापेक्षा आपले सण करून आपण आपल्या पुढच्या पिढीला काहीतरी देऊ.
वाढवले पाहिजे.
कारण आता इन्स्टा आणि इतकं फास्ट झालंय की कुठेतरी हे बघितलं जातं, कुठेतरी हे नोंदलं जातं. आणि मला असं वाटतं हे हा म्हणजे हा उपद उपक्रम पुढे सगळ्यांनीच करायला पाहिजे, कारण पुढच्या पिढीला आपण काहीतरी देऊन जातोय. अ, मराठी पण आपणच जपायला पाहिजे असं मला वाटतं.
अ,
ताई, तुम्ही काय सांगणार?
अर्जू म्हणाली आणि समतेचा आणि हिंदुत्वाचा, आणि ही मराठी म्हणजे मराठी, बाकी काही आम्हाला माहित नाही.
आणि मला प्रामुख्याने एक म्हणायचं की मराठी भाषा, मराठी, अ, सण, मराठी ह्याचं, अ, हा जो जपलेला वसा आहे राजसाहेबांनी आणि त्याला पाठिंबा नेहमी शर्मिलाताई देतात. आणि मला असं वाटतं की प्रत्येक मराठी माणसाने अभिमानाने मराठी भाषेसाठी काय आपण सगळ्यांनीच येऊन आता ज्या काय पद्धतीने सगळ्या गोष्टी चालल्या आहेत त्या खरंच आम्हाला खूप वाईट वाटतं. पण आज हे मंगळागौरीच्या निमित्ताने आम्ही त्या देवीला प्रार्थना करते की देवा आम्हाला सगळीकडे यश येऊ दे, आमचा मराठीपणाला कुठे पण कमीपणा नको, कारण सगळे मनोभावे आम्ही याला प्रेम करतो.
स्त्री म्हटलं की एक सौंदर्य आलं, आभूषण आलं, अलंकार आले. तुम्ही आज एवढ्या सुंदर नटलेला आहात. खरं सांगा, किती वेळ लागला नटायला?
मी आल्यापासून त्यांच्या दोघींकडे बघते, सारखी दोघींना बघते, काय सुंदर नटले आहेत.
वा वा.
पण
मी मी दहा मिनिटात नटते.
नाही,
नाही, तिला नटायची काही गरजच नाही लागत.
मला वेळ नाही लागत.
नाही, पण तरी तरी सुंदर आहे.
<laughs> ती खूपच सुंदर आहे.
पण आम्ही असं ठरवलेलं की आपला मराठी वसा, मराठी संस्कृती आणि मराठी पण जपायचं तर आपल्याला हे सगळं आभूषण घालणं फार महत्वाचं आहे. म्हणजे तसं नाही, कारण आपल्या पारंपरिक अ, दृष्टिकोनातनं बघितलं तर ह्या सगळ्या गोष्टी चालत आलेल्या आहेत. आणि ते साज तो मला तयार व्हायला खूप आवडतं. अर्चूला पण आवडतं, मलाही आवडतं. त्याच्या <laughs>
माझं तर म्हणजे खूपच कठीण झालंय, कारण खरं त्या बायकांचं कौतुक, म्हणजे ज्या महिलांचं की ते नऊवारी नेसून इतकं सगळं काम करायचंय, आम्हाला इथून तिथे चालायला पण दहा मिनिटं जातात, पण हे कठीण आहे खूप, नऊवारी नेसणं म्हणजे सोपं नाही.
कौतुक. हा. आणि आणि त्याच्यात अडखळतोय आम्ही.
बरं, घरातून काही कॉम्प्लिमेंट्स मिळाल्या आहेत का इतक्या सुंदर नटल्यावर?
हा.
घरात एकदा आम्ही निघालो तर आमच्या घरी कोणच नव्हतं.
आमचे नवरे आमचे बघितलं,
नवरेच नव्हते,
आता घरी गेल्यानंतर आम्ही असे बिस्क
नवरेच नव्हते
माझा नवरा इकडे होता.
बिस्कटलेले असू,
आणि माझा नवरा बाहेर होता.
त्याच्यामुळे आमच्या कॉम्प्लिमेंट कुठेतरी आम्ही रील will बनवतो.
आम्हाला आरसा आरसाच देतो आमची कॉम्प्लिमेंट.
आम्हाला सांगितलं फोटो पाठवा तुम्ही, तुमचे तुम्ही कसे दिसतात ते. आता फोटो पाठवणार रात्री.
आता मंगळागौर आहे, निमित्त आहे छान, उखाणा होऊन जाऊ दे तिघींकडून.
मला बिलकुल येत नाही उखाणे वगैरे.
चल मी पहिला घेते.
हा.
लीनानी आणि अर्चनानी आज छान मंगळागौरीचा कार्यक्रम घेतलाय. दिलसे राजसाहेबांचं नाव घेते मनसे.
ओ
हा. ताई, आता तुमचा होऊन द्या.
अर्चनाताई तुम्ही,
अर्चना कठीण असतं बनवणं.
पण मला नाहीच येत, आम्हाला नाही येत अजिबात.
एक मिनिट, काय
असं बोलू नका, तुम्ही बोलले माझे.
नाही, खरंच नाही येत मला तर बिलकुल नाही येत.
कोणीतरी कोणतरी कानात तरी सांगा त्यांच्या.
शं शंकराच्या मंदिरात बेल ठेवते वाकून.
हे जुनं झालं ना. तुझ्या नवऱ्याचं नाव
ते
हा,
सगळ्यांचा मान,
राजेशचं नाव
राजेशचं नाव घेते, सगळ्या मैत्रिणींचा मान राखून.
सगळ्यांचा मान राखून.
वा वा
लीनाताई तुम्ही.
बाई
भाजीत भाजी मेथीची.
हे काय का?
बाई, भाजीत भाजी मेथीची, बाळा माझ्या प्रीतीचा.
वा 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 वा.
<laughs>
आला आला.